Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
एरंडोल येथे जिल्हास्तरीय राष्ट्रीय ग्राहक दिन उत्साहात साजरा. यावर्षीची संकल्पना "Virtual Hearing and Digital Access to Consumer Justice" अशी होती. एरंडोल येथे पंचायत समिती सभागृहात पुरवठा विभाग, तहसील कार्यालय एरंडोल यांच्यातर्फे दिनांक 24 डिसेंबर रोजी जिल्हास्तरीय राष्ट्रीय ग्राहक दिन आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रुपेश बिजेवार, सहा जिल्हा पुरवठा अधिकारी हे होते. सदर कार्यक्रमासाठी निवासी नायब तहसीलदार एरंडोल संजय घुले, प्राध्यापक शिवाजीराव अहिरराव, API Pawar Saheb, advocate Vilas More, doctor Anil Deshmukh, advocate Deepak Patil, Shrimati Ujjwala Deshpande तसेच तालुक्यातील शासकीय विभाग प्रमुख व तालुक्यातील सर्व पत्रकार बंधू तसेच राष्ट्रीय ग्राहक संरक्षण समिती जळगावचे अशासकीय सदस्य, ग्राहक कल्याण फाउंडेशन, ग्राहक पंचायत महाराष्ट्र यांचे पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. दीप प्रज्वलन करून प्रास्ताविका पुरवठा निरीक्षक अधिकारी विवेक वैराळकर यांनी केले. यावेळी या वर्षीच्या संकल्पनेवर व त्यांनी मार्गदर्शनही केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक राकेश पाटील यांनी केले. कार्यक्रमस्थळी तालुका कृषी विभाग, इंडियन गॅस एजन्सी, वैध मापनशास्त्र विभाग यांच्यातर्फे संबंधित विभागाच्या ग्राहकाशी संबंधित गोष्टीबाबत प्रदर्शन ठेवण्यात आले होते. प्रतिनिधी नरुद्दीन मुल्लाजी.